दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी खामगाव येथील हॉटेल तुळजा येथे जमाते इस्लामी हिंद खामगाव यांची स्थापना करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सय्यद रफिक पारनेरकर प्रमुख पाहुणे होते. सर्व धर्माच्या प्रतिनिधीमध्ये चर्चचे पाद्री शांतनू कुठेकर, भंते राजज्योती, ज्ञानी गुरमीत सिंग, हाफिज सरफराज, मुफ्ती सिद्दीक, मुफ्ती जुनैद अशरफी, प्रोफेसर अली असगर, सोहेल फुरकान, उमेर अहमद खान व इतर मान्यवरांचा समावेश होता. शहरामधील प्रतिष्ठित व्यक्तींचा मोठ्या संख्येने समावेश होता. या कार्यक्रमामध्ये विविध धर्माचे व विविध जातींचे सुमारे 100 लोक सहभागी झाले होते. त्यांची उपस्थिती कार्यक्रमाच्या यशस्वीतेची खात्री देणारी ठरली. मोहम्मद इजहार उल हक यांनी कुराण पठण आणि मराठी अनुवाद करून कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रास्ताविक भाषणामध्ये सोहेल फुरकान यांनी जमाते इस्लामी हिंदच्या कामाचा परिचय करून दिला आणि कार्यक्रमाचा उद्देश, सद्भावना मंचाच्या स्थापनेची आवश्यकता स्पष्ट केली. पाहुण्यांच्या अभिप्रायानंतर प्रमुख वक्ते डॉक्टर रफिक यांनी मराठीमध्ये सर्वसमावेशक आणि प्रभावीपणे सद्यस्थिती आणि जागतिक पार्श्वभूमी लक्षात घेऊन सद्य परिस्थिती बिघडत असल्याबद्दल चिंता व्यक्त केली. या कार्यक्रमाचं संचलन अर्शद नदीम यांनी केलं. विदर्भ न्यूजकरिता खामगाव येथून ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.